सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आज तुमच्या मनमिळाऊ आणि आकर्षक वागणुकीमुळे अनेकांचे लक्ष तुमच्याकडे वेधलं जाईल. लोक तुमच्याशी बोलताना आपलंसं वाटू लागतील, हीच तर तुमची खासियत आहे. व्यवसायाच्या कामासाठी घराबाहेर पडताना थोडं सावध राहा. खास करून पैशांची काळजी घ्या. चोरी किंवा नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे कुठे काय ठेवतंय याकडे लक्ष ठेवा. आजचा दिवस प्रेम संबंधांसाठी खूपच खास ठरू शकतो. एखादी छोटीशी भेट देऊन किंवा काही खास क्षण एकत्र घालवून नात्याला नवीन गोडवा मिळू शकतो. मात्र प्रिय व्यक्ती तुमच्या सोबत नसल्यास थोडंसं एकटं वाटू शकतं. त्यांची आठवण तुम्हाला भावूक करेल, पण त्या आठवणीही कधी कधी सुंदरच असतात. कोणतंही वचन देण्यापूर्वी एकदा विचार करा. काम पूर्ण होईल याची खात्री असेल तरच काही मान्य करा, नाहीतर अडचणीत सापडण्याची शक्यता असते. एखादी अडचण आली तरी घाबरू नका, कारण अशा वेळी तुम्ही जेवढ्या चपळाईने काम करता त्यातूनच लोक तुमचं कौतुक करतात आणि तुमच्यावर विश्वास ठेवतात. आज जोडीदाराच्या तब्येतीची थोडी काळजी वाटू शकते. त्यांच्या अस्वस्थतेचा तुमच्याही मनस्थितीवर आणि कामावर थोडा परिणाम होऊ शकतो, पण प्रेमाने, काळजीने सगळं सुरळीत होईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.